नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे आज औसा रोड येथील दत्त मंदिरच्या शेजारी असलेले हापूस आंब्याचे स्टॉल. तरी जाणून घेऊयात या छोट्याशा व्यवसायाकडून त्याच्या धंद्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊयात. नमस्कार भैया, काय नाव तुझं?
विनायक. नमस्कार, माझं नाव विनायक पंडित बारगळ.
बरं बरं, कुठले आपण?
आपलं लोहारा तालुक्यात कास्ती गाव आहे.
बरं बरं, इथं कधीपासून आला आता हे आंबे विकण्यासाठी?
हो, हे आंबे विकायसाठी पाच सहा वर्ष झाले इथं आपला धंदा राहतो सीझनला.
बरं बरं.
हो, हे एप्रिलच्या तीस तारखेला आला आहे.
बरं बरं, हे ओरिजिनल हापूस आंबे आहेत का?
हो, ओरिजिनल रत्नागिरी आपलं.
बरं बरं बरं. तर कधीपासून आहेत मला व्यवसायात आपण?
लातूरमध्ये पाच सहा वर्ष झालं चालू, दोन हजार सोळा पासून.
बरं बरं बरं.
दोन वर्ष कोरोना सोडलं तर लगट आपलं इथंच दत्त मंदिरच्या शेजारी दुकान चालू आहे हापूस आंब्याचं.
बरं बरं.
आणि वडिलाचा सतरा वर्ष झालं गेले पुण्या मार्केट यार्डला दुकान होता हापूस आंब्याचं.
तुमचं जुनं होतं का दुकान पहिले?
हो हो.
पुन्हा आता लातूरमध्ये तुम्ही सात
हा, दोन हजार सोळा पासून लातूरमध्ये चालू होतं.
बरं बरं.
त्याच्या आधी सतरा वर्ष पुण्याला होतं.
बरं बरं. आता हे हापूस आंबे आता या बोर्डवर लिहिल्याप्रमाणे ओरिजिनल आहेत का?
हो, ओरिजिनल आहे तो.
कुठून आलेला माल आहे?
ही रत्नागिरी जिल्ह्यातला करबुडवाडी, पावस, चिपळूण या भागातला आंबा आहे.
बरं बरं, कसं ओळखायचा हा माल अं, हापूस ओरिजिनल का?
त्या आंब्याची साल जी असते मऊ आणि पातळ असते.
बर.
पोळीमधून चपटी असते, मधला रंग केशरी कलर राहत आहे.
हा.
आणि पूर्ण पॅकिंग ह्या पद्धतीची येते, बॉक्स मध्ये आंबा येत नाही.
हा.
ओरिजिनल हापूस आंबा.
दुसरे आंबे कोणते हापूस सोडला तरी पॅकिंग येणार?
ही पॅकिंग येणार नाही, फक्त कोकणातलीच पॅकिंग येते.
बरं बरं.
पूर्ण त्याच्यावर शेतकऱ्याचे नाव वगैरे राहते थोडं.
ते बॉक्स.
शॉर्ट शॉर्ट फॉर्म मध्ये राहते.
बरं बरं.
हे सोनवडकरचा माल आहे.
बरं बरं बरं. थोडक्यात आम्हाला जरा आंब्याच्या भावाबद्दल सांगा जरा.
ही साईज मोठी आहे, या सा- साडेसहाशे रुपये डझन आहे.
हे आंबे साडेसातशे रुपये डझन.
डझन आहेत. आणि पेटी घेतली तर चार डझनची चोवीसशेला बसते.
हे पेटी चोवीसशेला.
हो हो, आणि पाच डझनची पेटी बसते तुम्हाला अडीच हजार रुपयाला, पाचशे रुपये डझन बसते.
ही ही पाच डझनची आहे का?
हो हो.
हे लहान आहे का आंबा?
हो, साईज मध्ये त्या शेतकऱ्याचा माल आहे, फक्त साईज साईज मध्ये डिफरन्स आहे दोन्ही साईज. हा मोठा आंबा आहे, हा छोटा आहे. पाचशे रुपये डझन बसता, ही सहाशे रुपये डझन बसते.
अच्छा,
हो.
हे दोनच आहेत का साईज?
हो, दोनच साईज आहेत त्यास.
किती दिवस टिक टिकते आंबा आता घरी घेऊन गेला तर?
आंबा हे आठ दिवस, सहा ते आठ दिवस राहतात. तयार झाल्यावर सहा ते आठ दिवस आंबा राहतात.
फ्रीज मध्ये ठेवावं लागते का आधी?
नाही नाही, फ्रीज मध्ये आंबा खराब होतो, सुकत ठेवायचं मोकळं.
बर बर बर.
रत्नागिरीच्या आंब्याला सुरकुत्या पडतात, सुकत लहान होणार, पण खराब आंबा होत नाही लवकर, असं सुट्ट सुट्टे ठेवल्यानंतर.
हा.
बरं बरं मग आता हे तुम्ही इथं दुकान घेतला काही फक्त स्टॉल लावला रोडवर?
नाही नाही, दुकान आहे आपलं.
कुठं?
दरवर्षी आपलं इथंच राहत होतं. आता यावर्षी गोडाऊन आपल्याला ह्याच बिल्डिंग मध्ये मधल्या बाजू मधल्या बाजूला आहे.
हा, त्या बिल्डिंगच्या बॅक साईडला. ठीक आहे, ठीक आहे.
गोडाऊन आहे, दाखवतो तुम्हाला.
चला चला, गोडाऊन. हे तुमचं गोडाऊन आहे का?
हा, हे गोडाऊन आहे आपलं.
बर.
ही आंबे विक्रीला संपल्यानंतर ही आंबे येतात. ते जर जरा थोडे थोडे आता तयार होत आहेत ते आंबे.
हा,
ते दोन चार दिवस चार दिवसापून आपल्याला विक्रीला येत आहे.
बरं बरं. हे कसा माल आहे?
हो, कच्चा आंबा आहे हा.
हा, एवढा एवढा स्टॉक मध्ये आहे तुमच्याकडे कसा?
पूर्ण पेटीमध्ये असं हो, स्टॉक मध्ये आहे पूर्ण हिरवा माल.
बर
सुरुवातीला मग स्टॉक आल्यानंतर दोन तीन दिवस आपल्याला हिरवा आंबा मिळतो.
बर बर बर.
हा, हा एक चवळ्यामध्ये असं झाकून ठेवल्यानंतर आठ पाच सहा दिवस आंबा तयार होतो ऑटोमॅटिकली.
हा हा,
आंबा गरम होत होत तयार होत जातो हे साईज मध्ये असं.
अच्छा.
हिरवा आंबा पूर्ण झाकून ठेवल्यानंतर तयार होतो.
चार दिवसात का?
हो, आठ दिवस टोटल खायला यायला लागतात, आठ दहा दिवस.
अच्छा.
हो, आणि टप्प्याटप्प्याने आम्ही विक्रीला काढतो पुढे तयार होतो.
हा हा. आता कच्च्या मालाच्या रेट मध्ये आणि त्या पिकलेल्या मालाच्या रेट मध्ये काही फरक आहे का तेवढाच रेट?
हो, कच्चा माल थोडं पेटी माग दोन चारशे रुपये कमी नाही मिळतो, चारशे रुपये कमी नाही मिळतो.
नाही, आता तुम्ही ग्राहकाला विकताना क- कसं विकणार?
अ, कच्च्याची पूर्ण पेटीच घ्यावी लागते, अर्धी पेटी घेता येत.
पेटीमध्ये घ्या. अच्छा.
हो, आता ही बावीसशेला ती चोवीस तयार मालाची चोवीसशे अडीच हजाराला पेटी, ती बावीसशे एकवीसशे पर्यंत पेटी मिळते.
हम्म. कच्च्या मालाची पुन्हा घरी जाऊन ग्राहक आपले पिकवून अच्छा.
हो, कच्च्या माल विकू शकतात आणि खाऊ शकतात. हो,
बघू शकता, हे ओरिजिनल हापूस आंबा आहे रत्नागिरीचा. तरी आंबा प्रेमीने येऊन इथून पेटी घेऊन जावे आणि मनसोक्त आंब्याचा आनंद घ्या. हे सगळे संपलेले रिकामे खोकले आणि हे आता त्यांचा नवीन आलेला स्टॉक आहे जे की झाकून ठेवलेला आहे. आता कालांतराने आता एक चार आठ दिवसामध्ये आंबे तयार झाल्यानंतर पुन्हा विक्रीसाठी स्टॉलवर येतील. तर असं यांचं गोडाऊन पण आहे. तिथं मालाची भरपूर क्वांटिटीमध्ये पेट्या आहेत, आपण बघू शकता.
ते आठ दिवस आंबे राहतात, खाली कडक असते. नाही, पूर्ण हिरवी पाहिजे. हो, किती मिळते? बावीसशे पर्यंत येतात. सात डझनची आहे, आठ डझनची आहे, साईजवर आहे. चार डझनची बावीसशेला आहे आणि सात डझनची बी हो आहे.
तर आपण गोडाऊन तर बघितलं ना, आता भरपूर माल आहे, कच्चा पक्का दोन्ही मिळून.
हो हो, भरपूर आहे. हो आहे.
तर अजून आता किती महिने आता इथं थांबायचं तुमचं हे आहे मानस आहे?
आपलं सात जून पर्यंत आंबा चालतो. सात, हो, सात ते दहा जून पर्यंत.
सात जून पर्यंत तुम्ही लातूरमध्ये
पाऊस पडला की हापूस कमी होतो, लोकांचा रिस्पॉन्स बी कमी होतो.
हा. अच्छा.
त्याच्यानंतर आपण बंद करतो,
आणि बंद केल्यानंतर कुठं गावाकडे होता?
गावाकडे शेती करतो.
बरं. आता इथे किती माणसं आहेत तुम्ही टोटल काम करायला?
आम्ही चार जण आहोत.
टोटल चार जण. कोण कोण?
वडील वडील आहेत, लहान भाऊ आहे आणि एक आत्याचा मुलगा आहे आणि मी स्वतः.
हम्म. बरं. चौघ जणांची मेहनत आहे दिवस रात्र.
हो, चार.
आणि त्या तुम्ही आता झोपणार तर तिथेच का बा?
हो, इथंच राहतो, भाड्यात दोन महिन्यासाठी राहतो.
बर.
जेवण वगैरे?
जेवण मेसला.
मेस मेस लावले.
हो, मेस लावलेली आहे.
हा.
इतके दिवस फक्त काकाच्याच पूर्ण सानिध्यात राहतो इथे मोरे मोरे कॉम्प्लेक्स मध्येच.
मोरे काका. बरं बरं, चालतंय. भाडं वगैरे तुम्हाला नॉमिनल असेल?
हो, नॉमिनल जे ते देईल तेवढे घेतात ते स्वतः.
अच्छा.
काकाचा स्वभाव खूप चांगला आहे आणि त्या त्यामुळे आपण लातूरमध्ये सेवा देऊ शकलो त्यांच्या काकांच्या आशीर्वादाने आपण इथं लातूरकरांना सेवा देऊ शकतो.
हा हा. अच्छा. काकांचा आशीर्वाद आहे. बरं, हो. चांगला आहे. तर मित्रांनो बघा, हे आहे हापूस आंब्याचे अधिकृत विक्रेते. तरी इथं या तुम्ही आणि खरेदी करून जावा हापूस आंबा. हे त्यांचा बोर्ड आहे, बारगळ बंधू रत्नागिरी हापूस आंबे हे त्यांचे एक ठिकाण. तर तुमचा ऍड्रेस सांगा भैया.
दत्त मंदिराच्या शेजारी, Ausa road, More complex.
हा, Ausa road, More complex. ठीक आहे. हा. तर प्रेक्षकांनो, एक वेळेस अवश्य भेट द्या. ते छोटे व्यावसायिक आहेत की जेणेकरून त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर तुम्ही भेट देऊन यांचे आंबे खरेदी करावं एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भैया.
Thank you, thank you.